आपण पाहत आहात News Shahi Network.
नमस्कार, न्यूज शाहीमध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण शेतकऱ्याची यशोगाथा अ, विशेष हा मालिका आपण अ, ज- भेटलो आहोत आणि खिंडी व्हरवडे गावातील एक अ, गोष्ट अशा माणसाची आहे जो माणूस जवळजवळ चाळीस पंचेचाळीस वर्ष देश सेवा केलेली असताना देखील आणि गावात येऊन त्यांनी शेतीची उत्तम माहिती घेऊन त्यावर तो सविस्तर अभ्यास करून एक चांगला असा ऊस या ठिकाणी पिकवलेला आहे. जवळजवळ तेहतीस ते चौतीस पेरांचा ऊस या ठिकाणी आपल्याला तुम्हाला मी पाहायला देणार आहे. साताप्पा सखाराम पाटील अ, सुभेदार मेजर हे रिटायर्ड फौजी आहेत आणि त्यांनी हा अ, शेतीचा उपक्रम आणि शेतीची शेतीची ऊस अ,
नमस्कार, मी सातापा सखाराम पाटील, खिंडी व्हरवडे राहणार. मी एक्स सुभेदार मेजर आहे आणि मी इथं येऊन मी इतर शेतकऱ्यांना हे दाखवले की शेणखतावर केले तर शेतीत किती फरक पडतोय हे मी त्यांना दाखवलेलं आहे. आणि हा माझा आत्ता हे खोडवा आहे, खोडवं ऊस तेहतीस ते चौतीस पेरावरती आहे. आणि त्यानंतर याची रिकव्हरी पण म- बघितली, एका ऊसाचं वजन पाच किलो आहे. हं? तर तशा पद्धतीनं इतर शेतकऱ्यांनी पण जैविक शेतीवरती वळावं आणि रासायनिक खताचा कमी वापर करून जर जैविकवर आलं तर आपले उत्पन्न शंभर शंभर टक्के वाढतंय, हे मला सांगायचं आहे सर्वांना.
रासायनिक खतापासून आणि शेणखताचा काय फायदा होतोय?
हा, रासायनिक खताचा प- फायदा कमी होतोय, शेणखताचा फायदा जास्त होतोय, हे मी सर्- सर्वांना सांगू इच्छितो.
कसं जमीन सुरुवातीपासून आतापर्यंत कसं काय काय मेहनत?
हा, तर मी मेहनत कशी केली, अ, तीन साडेतीन फुटानं स- सरी सोडली आणि त्यानंतर त्याच्यामध्ये शेणखत अगोदरच पसरलेलं होतं, त्याला पलटी मारली आणि त्यानंतर शेत बियाणं लावलं आणि ते शेत बियाणं शेणखतावरतीच काढलेलं आहे. त्याच्यामध्ये रासायनिक युरिया वगैरे काही वापरलं नाही, एकदा फक्त डीएपी घातले आणि त्यानंतर हा ऊस त्या पद्धतीने आला. पण हे ऊस असा आला नाही, याच्यामध्ये सूर्यफूल घातलं होतं. दहा गुंठ्याला मला नऊ पिशव्या, नऊ बॅगा याच्या गो, गो- गोळीच्या बॅगा भरून नऊ पिशव्या सूर्यफूल होऊन ह्या त्यानंतर हा तेहतीस चौतीस पेरावर ऊस आलेला आहे. याचं कारण म्हणजे हे शेणखत आहे, हे मला सांगायचं आहे.
पाण्याचं नियोजन कसं होतं?
पाण्याचं मी पंधरा दिवसाला पाणी पाजतोय. माझं स्वतःचं वड्याला हे आहे, मोटर मोटर पंप आहे, पण मी स्वतःच पंधरा दिवसाला मी हे पाणी पाजते.
शेतकऱ्यांनी काय सांगाल?
शेतकऱ्यांना हे सांगाल की सा- सांगतोय सांगू इच्छितो की शंभर टक्के आपण जैविकवर जर आलो आणि शेणखत जर वापरलं शेतीला तर शेतीचा पोत सुधारतोय आणि शंभर टक्के शेत तुम्हाला फसवत नाही, शेत तुम्हाला फायदाच देऊन जाते, असं मला सगळ्या शेतकऱ्यांना सांगायचं आहे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.